मेळघाट क्षेत्र हा घनदाट जंगलाने व्यापलेला आहे. मेळघाटच्या व्याघ्र प्रकल्पातील जंगलांमध्ये निरनिराळ्या प्रकारचे अनेक प्रजातींचे वन्यप्राणी वास्तव्य करतात. यामध्ये नव्याने महाराष्ट्रातून लुप्त झालेल्या प्रजातीचे म्हणजेच हिमालयन ग्रिफॉन वल्चर गिधाडचे मेळघाटात दर्शन झाल्याबरोबरच संपूर्ण मेळघाटात आनंद व्यक्त केला जात आहे. प्राप्त माहितीनुसार सुसर्दा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या बिबामल या गावातील जिल्हा परिषद शाळेत लुप्त झालेल्या हिमालयन ग्रिफॉन गिधाड जोडपं गेल्या सोमवारी दिसून आले. लुप्त झालेल्या हिमालयन ग्रिफॉन वल्चर या प्रजातीच्या गिधाडचे अचानक दर्शन झाल्यानंतर ग्रामस्थांसह वनविभाग आश्चर्यचकित झाले होते. शाळेतून दोन्ही गिधाड गावात आल्यानंतर कुत्र्यांनी दोघांवर हल्ला केला. हे बघून वनविभागाचे वनरक्षक व वनमजुरांनी एका गिधाडला रेस्क्यू केले व एक उडून गेला. वनविभागातील रामप्रसाद पटोरकर, वनमजूर रवींद्र चौधरी, YB Javarkar यांनी रेस्क्यू केले. या गिधाडाचे दर्शन जोडप्याच्या स्वरूपात झाल्यावर वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर यांनी गिधाडचे यशस्वीरित्या रेस्क्यू करून त्याला पुढील वैद्यकीय तपासाकरिता आपल्या कस्टडीमध्ये ठेवण्यात आले आहे. ॲक्सिपिट्रिडी या कुलातील पक्षी अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया हे खंड वगळता गिधाड जगात सर्वत्र आढळतात. गिधाड हे मृतोपजीवी आहेत. ते सशक्त प्राण्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारत नाहीत. मात्र जखमी किंवा आजारी प्राण्यांना ते ठार मारतात आणि त्यांचे मांस खातात. सध्या परिस्थितीमध्ये भारतातून झपाट्याने हिमालयन ग्रिफॉन वल्चर गिधाडची प्रजाती लुप्त झाली आहे. हीच प्रजाती मेळघाटच्या जंगलामध्ये आढळून आल्याने सगळीकडे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सोबतच मेळघाटच्या जंगलात ही प्रजाती आढळून आल्यानंतर संबंधित व्याघ्र विभाग आणि वन विभागामध्ये आनंद सुद्धा दिसून येत आहे. याप्रसंगी वैद्यकीय उपचार पशुधन अधिकारी डॉक्टर MJ Ade, Deepak Malviya, doctor Gajanan Wankhede यांनी तपासणी करून पुढील उपचार वन विभागातील चमू करणार आहे. याप्रसंगी सुसर्दा वनपरिक्षेत्राधिकारी शुभांगी डेहनकर, धारणी वनपरिक्षेत्राधिकारी पुष्पा सातरकर, धारणीचे तहसीलदार वैशाख वाहुरवाघ उपस्थित होते.
एक मेळघाटासाठी एक चैतन्याची आणि आनंददायी बातमी आहे. सुसर्दा परिक्षेत्राअंतर्गत बिबामल वर्तुळामध्ये, बिबामल गावाच्या नजीकच्या परिसरामध्ये दोन हिमालयन ग्रिफॉन व्हल्चर आढळून आलेले होते आणि त्यापैकी एक जो व्हल्चर होता तो उडून गेला आणि दुसऱ्या व्हल्चरला उडता आले नाही. तेव्हा आपल्या कर्मचाऱ्यांनी, वन कर्मचाऱ्यांनी त्याला रेस्क्यू करून बिबामल वर्तुळ कार्यालय येथे ठेवलेले आहे आणि त्याची आज प्रकृती स्थिर आहे. मनोज आडे सर आणि श्री वानखडे सर, पशुवैद्यकीय अधिकारी धारणी यांनी त्या सदर पक्षाची तपासणी केलेली असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याबाबत त्यांनी एक मत दिलेले आहे. शिवाय वरिष्ठांच्या मार्गदर्शनात त्यांची देखभाल आणि निगराणी सुरू असून पुढील कार्यवाहीसुद्धा वरिष्ठांच्या आदेशान्वये करण्यात येईल. आणि महत्त्वाचे म्हणजे हे जे व्हल्चर आहे हे गिधाड प्रजातीतील एक सर्वात मोठे गिधाड असून हिमालयन किंवा तिबेटियन जो प्रदेश आहे तेथेच आढळून येते. आणि माझ्या मते किंवा पक्षी तज्ज्ञांच्या मते जिथे जिथे आम्ही संपर्क करून बघितला तर त्यांनी हे मत सांगितलं आहे की विदर्भातली ही पहिलीच घटना आहे. मेळघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं हे पहिलं एक हिमालयन ग्रिफन प्रजातीचं गिधाड आपल्या इथे आढळून आले आहे. त्याच्यामुळे एक अभ्यासाचा आणि एक काय म्हणते त्याला अभ्यासाचा आणि पूर्ण विषय आपल्याला हाताळायला मिळणार आहे याचा एक चांगला परिचय एक मेळघाटाच्या लोकांना किंवा पक्षीतज्ञ, अभ्यासप्रेमींना, निसर्गप्रेमींसाठी चांगली सुवर्णसंधी आहे.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.